Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
आपण आतंकवादाला रंग नाही, भाईचारा आहे, गंगा जमुना तेजीब, हे जे काही जे आम्हाला लेक्चर देणारे लोक आता कुठल्या बिळात बसलेले आहेत. आतंकवादचा रंग हा हिरवाच आहे. ते मग व्यवहार करत असताना तुम्ही तुमचा हिंदूंनी पण धर्म विचारला पाहिजे.
पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यानंतर मंत्री नितेश राणे यांनी वादग्रस्त विधान करत पुन्हा एकदा नव्या राजकीय वादाला तोंड फोडलंय. आतंकवादाचा मुद्दा, आर्थिक व्यवहार आणि धार्मिक प्रथांवर राणेंनी रोखठोक भूमिका घेतली आहे. याशिवाय काश्मीर विषयावरून नितेश राणेंनी थेट उद्धव ठाकरे यांना टोला हाणलाय.
खरं म्हटलं तर जे जिहादी आणि जे आतंकवादी आहेत, आतंकवादचा रंग हा हिरवाच आहे हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. आपण आतंकवादाला रंग नाही, भाईचारा आहे, गंगा जमुना तेजीब, हे जे काही जे आम्हाला लेक्चर देणारे लोक आता कुठल्या बिळात बसलेले आहेत हे आम्हीच शोधतोय. आम्ही वारंवार बोलतोय, जे जिहाद करतात, जे आतंकवाद करतात ते सगळेचे सगळे हिरवे रंगाचेच आहेत. आणि त्यांनी ज्या पद्धतीने गोळ्या झाडण्या अगोदर आपला धर्म विचारला आणि त्याच्या आमच्या माता भगिनीच्या डोक्यावर सिंदूर बघितलं, काही लोकांना कलमा वाचायला सांगितलं, तर आमचे जे हिंदुत्ववादी संघटना ते वारंवार बोलतायत की मग व्यवहार करत असताना तुम्ही तुमचा हिंदूंनी पण धर्म विचारला पाहिजे, त्यांनाही हनुमान चालीसा बोलायला लावली पाहिजे. आणि ज्यांना आमची हनुमान चालीसा येते, ज्यांना आमचे गणेश आरती येते, त्यांच्याबरोबर व्यवहार केला पाहिजे. मग तो पण तो पण विचार हिंदू समाजाने करायलाच पाहिजे. जो आमचा आहे त्याच्यावरच धा त्याच्यावर आम्ही व्यवहार करणार, त्याच्याकडूनच आम्ही खरेदी करणार. त्यांनी कशी धर्म विचारून गोळी मारली, मग आम्ही किमान कमीतल्या कमी, कारण का बाकी सगळी त्यांना शिक्षा देण्यासाठी आमचे मोदी साहेब सक्षम आहेत, आमचे अमित शाह साहेब सक्षम आहेत, पण हिंदू समाजाने आता एक शपथ घेतली पाहिजे की व्यवहार करीन तर ते हिंदू बरोबरच करीन, आणि ज्याला आपल्या महाआरती, आपली गणेश आरती, आपली हनुमान चालीसा येत असेल त्याच्याबरोबर करीन, असा अशी शपथ प्रत्येक हिंदूंनी घेतली पाहिजे, अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
सर, विरोधकांचं असं म्हणणं आहे विरोधकांचं असं म्हणणं आहे की गेल्या काही महिन्यांमध्ये अ, धर्मावरनं जे राजकारण सुरू आहे त्या संदर्भात अ, काश्मीरमध्ये फायरिंग झालेली आहे किंवा दहशतवाद्यांनी हल्ला केलेला आहे, हिंदू मुस्लिम.
परत सांगतो, आतंकवादाचा रंग हा हिरवाच आहे. ज्या पद्धतीने काश्मीरचा विकास आमचे नरेंद्र मोदी साहेब यांचं सरकार करताय ना, त्याच्यामुळे तिथे कुठल्याही पद्धतीचा आतंकवादी हल्ला होत नव्हता. पण शेवटी गोळ्या कोणाला झाडला गेला, जे निष्पाप होते, ज्यांना कुठल्याही राजकारणाशी कशाशी काही संबंध नाही. आणि आम्ही जे कोण धर्माचं राजकारण करतायत ना, तेच हे गंगा जमुना तेजीबवाले आहेत. शेवटी ॲक्शन टू रिॲक्शन येणार. आता तुमच्या अडखळला दगड कोणी पहिले मारले?
कोणावर मारले?